आज सकाळी बोलत असताना संजय राजाराम राऊतनी अप्रत्यक्ष पद्धतीने परत एकदा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांना फाट्यावर मारलेला आहे. राज्यात परत ठाकरे टू सरकार येणार असं बोलून काँग्रेस असो आणि शरद पवार साहेबांचा गट असो, या दोन्ही गटाचा अपमान आणि त्यांची लायकी परत एकदा त्यांनी शब्दामध्ये काढलेली आहे. म्हणजे एका बाजूला दिल्लीमध्ये जाऊन काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींचे पाय चाटायचे, त्यांच्यासमोर मुजरे करायचे आणि महाराष्ट्रामध्ये येऊन मोठी छाती ताणून दाखवायची की ठाकरे टू सरकार येणार आहे. ठाकरे वन सरकारचे आठवणी, काळ्या आठवणी अजूनपर्यंत महाराष्ट्राची जनता विसरलेली नाही. म्हणजे चपटा आणि पनवती पायाचा मुख्यमंत्री काय असतो हे अडीच वर्षाच्या उद्धव ठाकरेच्या सरकारने महाराष्ट्राला महाराष्ट्राला अनुभवलेला आहे. म्हणजे अडीच वर्षाच्या मुख्यमंत्रीचा काळ उद्धव ठाकरेचा हा महाराष्ट्राला अधोगतीकडे घेऊन जाणारा होता, संकटात टाकणार होता. वसुलीच्या पलीकडे ज्या सरकारने काही केलेलं नाही त्या सरकारची परत एकदा अगर आठवण ठाकरे टूच्या नावाने अगर करत असतील तर ह्याच्या चोख उत्तर ह्याचं चोख उत्तर महाराष्ट्राची जनता येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निश्चित पद्धतीने देईल.